जिल्ह्याच्या वातावरणास पोषक रेशीम शेती व डाळीम लागवडीवर भर द्या असे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे आवाहन सोलापूर जिल्ह्यातील हवामान आणि पर्जन्यमानाची परिस्थिती बघता भविष्यामध्ये पाण्याचे प्रश्न निर्माण होऊ शकतात यामुळे जिल्ह्याच्या हवामान आणि पर्जन्यमानास पोरक अशा रेशीम उत्पादन आणि डाळिंब लागवड यासारख्या पीक पद्धतीवर भर द्या अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या कृषी विभागाकडून पिकावरील किडरोग सर्वेक्षण व सल्ला प्रकल्प अंतर्गत जिल्हास्तरीय कार्यशाळेचे हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे आयोजन करण्यात आले होते याप्रसंगी विभागीय कृषी सहसंचालक रपीक नायकवाडी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाणे आत्मा प्रकल्प संचालक श्रीमती शीतल चव्हाण विभागीय कृषी संशोधन केंद्राचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर डी व्ही इंडी कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ डॉक्टर लालासाहेब तांबडे विभागीय पोस्ट कार्यालयाचे के नरेंद्रबाबू राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्राचे शास्त्रज्ञ सोमनाथ पोखरे तसेच कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले डाळिंब ही सोलापूर जिल्ह्याची मुख्य ओळख आहे डाळिंब हे पीक कमी कालावधीत अधिक उत्पन्न देणारे जिल्हा यासाठी पोषक वातावरण आहे जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी चांगल्या प्रतीच्या डाळिंबाचे उत्पादन घेत गुणवत्ता वाढी वाढविण्यासाठी प्रयत्न करावेत तसेच रेशीम शेतीसाठीही पोषक वातावरण असल्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यामध्ये रेशीम उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन त्यांनी यावेळी केले या, के या कार्यशाळेमध्ये खरीप हंगामाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या विषयावर प्रमुख तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन करण्यात आले तसेच ऊस पिकावरील हुमणी किडीचे नियंत्रण ऊसाचे पाचट व्यवस्थापन खरीप कांदा उत्पादन तंत्रज्ञान सी आर ए पद्धतीने फळबाग लागवड सुपर किन पद्धतीने ऊस रूपवाटिका स्थापन करणे बी बी एफ पद्धतीने सोयाबीन लागवड बियाणे उगवणे क्षमता तपासणे बीज प्रक्रिया खरीपातील प्रमुख पिके तूर उडीद सोयाबीन यांचे उत्पादन तंत्रज्ञान सोयाबीन पिकामधील गोगलगाईचे नियंत्रण जिल्ह्यामध्ये रेशीम उत्पादनाची मोहीम इत्यादी विषयावर सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले आता आपल्याला कल्पना आहे की जे अग्रिकल्चर जे असं एक क्षेत्र आहे कृषी प्रधान आमचा देश आहे अग्रिकल्चर क्षेत्र आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये जयंती दिसा झाला जवळपास पन्नास लाख जनसंख्या आहे पन्नास लाख लोकसंख्या